ज्यांनी तोंडात घेतलाय सोन्याचा चमचा, त्यांना काय कळणार शेतीतलं? कृषिमंत्री धनंजय मुंडे यांचा ठाकरेंवर घणाघात.
एखादा अ, युवराज आहेत, ते सोन्याचा चमचा घेऊन अ, जन्माला आलेले आहेत, त्यांना शेती शेती मंत्री किंवा कृषी मंत्री माहीत नसेल आणि त्यांना शेती आणि कृषी मंत्री बघायचं असेल तर त्यांनी सुद्धा एकदा तिफणीवर यावं आणि एका धुरीत तिफन त्यांनी आणि मी बी चालवं ब- बसावं एकत्रित आणि तुम्ही सगळ्या माध्यमाने बघावं खरा शेतकरी कोण आहे. इथं एक दिवस यायचं चार्टर फ्लाईटनं, चोवीस तासात फोटोशूट काढायचा शेतकऱ्याच्या बांधावर येऊन तीन वर्षानंतर आणि शेतकऱ्याच्या ब- बाबतीमध्ये पुतना मावशीचं प्रेम दाखवायचं. एखादा अ, युवराज आहेत, ते सोन्याचा चमचा घेऊन अ, जन्माला आलेले आहेत, त्यांना शेती शेती मंत्री किंवा कृषी मंत्री माहीत नसेल आणि त्यांना शेती आणि कृषी मंत्री बघायचं असेल तर त्यांनी सुद्धा एकदा तिफणीवर यावं आणि एका धुरीत तिफन त्यांनी आणि मी बी चालवं ब- बसावं एकत्रित आणि तुम्ही सगळ्या माध्यमाने बघावं खरा शेतकरी कोण आहे. इथं एक दिवस यायचं चार्टर फ्लाईटनं, चोवीस तासात फोटोशूट काढायचा शेतकऱ्याच्या बांधावर येऊन तीन वर्षानंतर आणि शेतकऱ्याच्या ब- बाबतीमध्ये पुतना मावशीचं प्रेम दाखवायचं.